हाय मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त ना, मजेत ना? असायलाच पाहिजे. चला तर मग आज आपण नवीन व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आम्ही स्वामींचं दर्शन करायला चाललेलो आहे. मग महिला ना स्वामींचं नामस्मरण करणार आहेत. बघा तर मग असं बाहेर पण वातावरण असं छान आहे महिलांनो. बघा तर मग बघा काय म्हणायला लागले स्वामींचं गाणं.
माझी आई अक्कलकोटी, भिऊ नका ती आहे पाठी. माझी आई अक्कलकोटी, भिऊ नका ते आहे पाठी. जीवगी भक्तासाठी, जीवगी भक्तासाठी, तिचे नाव घेऊया ओठी. माझी आई अक्कलकोटी, भिऊ नका ती आहे पाठी. माझी आई अक्कलकोटी, भिऊ नका ती आहे पाठी. जीवगी भक्तासाठी, जीवगी भक्तासाठी, तिचे नाव घेऊया ओठी. माझी आई अक्कलकोटी, भिऊ नका ती आहे पाठी. माझी आई अक्कलकोटी, भिऊ नका ती आहे पाठी. जिचे अजान भाऊ रूप, जी पूर्ण ब्रह्म स्वरूप, जिचे अजान भाऊ रूप, जी पूर्ण ब्रह्म स्वरूप, तिच्या चरणी लागे सुख. माझी आई अक्कलकोटी, भिऊ नका ती आहे पाठी. माझी आई अक्कलकोटी, भिऊ नका ती आहे पाठी. जिजे अजान भाऊ रूपा, जी पूर्ण ब्रह्म स्वरूप, जिजे अजान भाऊ रूप, जी पूर्ण ब्रह्म स्वरूप, तिच्या चरणी लागे सुख. माझी आई अक्कलकोटी, भिऊ नका ती आहे पाठी. माझी आई अक्कलकोटी, भिऊ नका ती आहे पाठी. गाणगापुरी घेई सावा, आली अक्कलकोटी गावा.
गानगापुरी घेई सावा, आली अक्कलकोटी गावा. मनी संदेह तो नसावा, माझी आई अक्कलकोटी, भिवू नका ती आहे पाठी. गाणगापुरी घेई सावा, आली अक्कलकोटी गावा. मनी संदेह तो नसावा, माझी आई अक्कलकोटी, भिवू नका ती आहे पाठी. माझी आई अक्कलकोटी, भिवू नका ती आहे पाठी. जीवगी भक्तासाठी, जीवगी भक्तासाठी, तिचे नाव घेऊया ओठी. माझी आई अक्कलकोटी, भिवू नका ती आहे पाठी. माझी आई अक्कलकोटी, भिवू नका ती आहे पाठी. आदिमाया शक्ती आई, तिच्या पाठी मागे गाई. आदिमाया शक्ती आई, तिच्या पाठी मागे गाई. ती वटवृक्षाच्या ठाई, माझी आई अक्कलकोटी, भिवू नका ती आहे पाठी. माझी आई अक्कलकोटी, भिवू नका ती आहे पाठी. जीवगी भक्तासाठी, जीवगी भक्तासाठी, जिचे नाव घेऊया ओठी. माझी आई अक्कलकोटी, भिवू नका ती आहे पाठी. आदिमाया शक्ती आई, जिच्या पाठी मागे गाई. आदिमाया शक्ती आई, जिच्या पाठी मागे गाई. ती वटवृक्षाच्या ठाई, माझी आई अक्कलकोटी, भिवू नका ती आहे पाठी. माझी आई अक्कलकोटी, भिवू नका ती आहे पाठी. श्री Swami Samarth.
श्री Swami Samarth. मैत्रिणींनो, तुम्हाला कसा वाटला आमचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा व चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. एक लाईक तर पाहिजेच मैत्रिणी.